आज इथल्या रहिवाशांच्या विनंतीवरून मी या ठिकाणी आलेलो आहे. तर नगरपालिकेचा भोंगळ कारभार आ- कशा पद्धतीने चाललेला आहे तुम्ही प्रत्यक्ष बघा. आज कुर्डुवाडी नगर परिषदेच्या हद्दीमध्ये असलेला हा भाग म्हणजे संजय मामा शिंदे यांची या ठिकाणी जी शाळा आहे त्या करमाळा रोडचा त्या तो भाग आहे हा. तर हा भाग कुर्डुवाडी नगरपालिकेचा भाग आहे का नाही असा प्रश्न या ठिकाणी आल्यानंतर माझ्या मनात उपस्थित झालेला आहे. तर या ठिकाणी रस्ता नाही, इथं लाईटची व्यवस्था केलेली आहे परंतु त्याच्यावरती दिवे बसवलेले नाहीत. या ठिकाणी गटर अशा पद्धतीने बांधलेली आहे, तर त्या गटारीची उंची जास्त आहे, तर त्याला आउटपुट जे काढायचं असतं पाण्याचं ती व्यवस्थितपणे काढलेलं नाही. त्याच्यामुळं काय व्हायला लागलेलं आहे की जे त्या गटरीमध्ये जे पाणी या ठिकाणी सोडलं जातं आहे ते गटरीतून बाहेर येऊन रस्त्यावर येत आहे आणि या ठिकाणी वारंवार पाईपलाईन फुटत आहे. इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी केलेली जी पाईपलाईन आहे पाण्याची ती निकृष्ट दर्जाची असल्यामुळे वरून एखादं जरी वाहन गेलं तरी ती पाईपलाईन फुटते आणि वारंवार हा हीच समस्या वारंवार निर्माण हो- होत आहे. नगरपालिकेचे जे कोणी कर्मचारी असतील त्यांना प्रत्यक्ष भेटून किंवा फोनद्वारे जर त्यांना माहिती दिली की अशा अशा ठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे, तुम्ही तत्काळ येऊन ती दुरुस्त करण्याचा काम करावं, तर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून या रहिवाशांची कसलीही दखल आत्तापर्यंत घेतली गेलेली नाही. मी या कर्मचाऱ्याचा, संबंधित अधिकाऱ्याचा सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि त्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना एवढे सांगतो की तुम्ही तत्काळ जर इथल्या नगर इथल्या रहिवाशांच्या जर समस्या सोडवल्या नाहीत तर या सगळ्या रहिवाशाला घेऊन आपल्या फोटोसहित नगरपालिकेवरती मोठ्या प्रमाणावरची आक्रोश मोर्चा काढला जाईल, याची आपण दखल घ्यावी. आता तुम्ही तुमच्या कानाने ऐका ह्या इथल्या महिला भगिनी काय म्हणत आहेत ते बोला.
हो का, आम्हाला पाण्याची सोय नाही नीटनेटकी, रोडची सोय नाही, नळाची सोय नाही, गटरची सोय नाही, लाईटची सोय नाही, ही आमची व्यवस्था करून द्यावी.
रोड
रोडची सोय नाही, ही तो सारखे नळ फुटते, ही तुम्हाला आमची विनंती आहे बघा माता बहिणीची.
नळ सारखे फुटते ते.
तुम्ही आमचा इशा घ्यावा, तुम्ही आमचं सगळ्या गोष्टी आमचं सगळं पार पाडावं.
लेकरं बाळ शाळेला जाऊ शकत नाही. लेकरांना शाळेला जाता येत नाही सायकलीवर.
गटार, नळ आणि रोड आणि लाईट ह्या चार वस्तूची आमची दखल घ्यावी, ही तुम्हाला आमची विनंती आहे.
मा- माननीय मुख्याधिकारी मुख्याधिकारी साहेब, आपण नेहमी नगर परिषदेमध्ये अनुपस्थित असता, आम्हाला त्याच्याविषयी काही बोलायचं नाही, परंतु कुर्डुवाडी शहरामधील हा जो दुर्लक्षित भाग आहे म्हणजे आपल्या हेतू पुरस्पर ठेवलेला असेल किंवा कसा असेल मला माहिती नाही, ह्या नागरिकांच्या समस्या आपण तत्काळ सोडवाव्या एवढी तुम्हाला मी गणेश घुगे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.